वेंगुर्ल्यातील बंदरात रात्री मच्छीमार बोटींना लागणारा बर्फ घेऊन जात असलेली होडी उलटली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या नौकेत असलेल्या एकूण 7 खलाशीपैकी 3 खलाशी पोहून किनाऱ्यावर आले तर 4 बेपत्ता झालेत. ही घटना काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास समुद्रात घडली आहे. वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार असलेला पाऊस यामुळे अशी परिस्थिती ओढवली असल्यानं बोट भरकटली जाऊन हा प्रकार घडला असावा असं प्रशासनाचं म्हणणं आहे. यातील एक खलाशी रत्नागिरी तर 3 खलाशी मध्य प्रदेशातील असल्याची माहिती मिळते. कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टर आणि बोटीद्वारे केलेल्या शोधकार्यात महादेव शंकर आंबेरकर वय वर्ष 66 यांचा मृतदेह मोचेमाड समुद्रात मिळालाय. उरलेल्या 3 खलाशांची शोध मोहीम अद्याप सुरू आहे.